जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्राचे शहानवाज बशीर सौदागर यांच्या अध्यक्षतेखाली ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन जिल्हा सांगली चा संवाद मेळावा फुलबन फुलबन हॉलमध्ये पावसाच्या सरी चालू असताना अतिउत्साहित संपन्न झाला. राष्ट्रीय अध्यक्ष शबीरभाई अहमद अन्सारी साहेबांनी जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले व औकाफच्या विषयी माहिती दिली. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला पुणेमध्ये औकाफच्या मेळाव्याला येण्याचे निमंत्रण दिले. राष्ट्रीय अध्यक्षाच्या हस्ते चार जणांना निवडीचे पत्र देऊन ओबीसी संघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आला. या संवाद मेळाव्याच्या नियोजन सांगली शहर अध्यक्ष मुनीरभाई मुल्ला, कार्याध्यक्ष वसीमभाई मलबन व त्यांचे सांगली शहर टीमने केले. या कार्यक्रमास बेडगचे अध्यक्ष रजाकभाई सनदी व त्यांचे गावचे सर्व टीम, तसेच मिरज शहर अध्यक्ष मोहम्मद सादिक मुशरीफ व त्यांची मिरज शहर टीम आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र उपाध्यक्ष जोहेबभाई मुल्ला, जिल्ह्यातले पदाधिकारी उपस्थित होते. शहानवाज व सौदागर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्राध्यक्ष यांनी याचं संयोजन केलं होतं. Tiranga news maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल.